मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्यावर क्रिकेटप्रेमी नाराज आहेत. I P L दोन हजार चोवीस मध्ये मुंबई इंडियन्सची कामगिरी सुमार झाली. हार्दिक पांड्याचा मुंबई इंडियन्सचा संघ I P L मधून बाहेर पडला. त्यानंतर आता हार्दिक टी ट्वेंटी विश्वचषकाच्या तयारीला लागला आहे. त्याचवेळी hardik pandya आणि त्याची पत्नी Natasha Stankovic यांच्या घटस्फोटाची चर्चा सुरू आहे. या संदर्भात अधिकृत भूमिका दोघांकडून जाहीर झालेली नाहीये. परंतु घटस्फोट झाल्यावर संपत्तीचा सत्तर टक्के वाटा नताशा घेऊन जाणार आहे. पांड्या आणि नताशा अनेक दिवसांपासून सोबत दिसत नाहीत. दोघांनी सोशल मीडियावर शेवटचा फोटो चौदा फेब्रुवारी रोजी शेअर केला होता. त्यानंतर एका कार्यक्रमात दोघे दिसले होते. त्यानंतर Natasha Stankovic हिच्या नावापुढे इंस्टाग्रामवर पांड्या आडनाव होते, ते नावही नताशाने काढले आहे. तसेच I P L मध्ये हार्दिकच्या संघाला पाठिंबा देण्यासाठी नताशा कधीही आली नाही. त्यानंतर दोघांमधील वाद टोकाला पोहोचल्याची अफवा सुरू झाली. आता दोघांचा घटस्फोट झाल्यावर हार्दिकच्या संपत्तीचा सत्तर टक्के भाग नताशाकडे जाणार आहे. हार्दिक पांड्याकडे कोट्यवधींची संपत्ती आहे. I P L मधून मिळणारे मानधन, B C C I कडून मिळणारी रक्कम आणि जाहिरातींमधून मिळणारे उत्पन्नातून हार्दिक पांड्याने कोट्यवधींची संपत्ती जमवली आहे. दोघांच्या घटस्फोटासंदर्भात अनेक ट्विट व्हायरल होत आहेत. तसेच सोशल मीडियावर सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू असून या दोघांच्या नात्यात नक्की काय होणार हे पाहावं लागणार आहे. तर अशाच मनोरंजक घडामोडींसाठी आमच्या Ek Number YouTube चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.